आज मी मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवलेल्या आहेत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर चमच्याने थोडं अशा प्रकारे हलवून मी घेते आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ विरघळल्यानंतर तो गार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसनचे पीठ थोडं घेतलं. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतले मी. त्याच्यानंतर जे आपण गूळ विरघळून घेतलेलं आहे ते पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं लागेल तसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेते. थोडं थोडं लागेल तसं आपल्याला पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मस्त असे आपले कापण्या तयार होत आणि कापण्यांची टेस्टही खूप मस्त असते. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं लागेल तसे ते गुळाचं पाणी जे आहे ते टाकून आपण कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे बघा मी मळून घेतलेले आहे. तर इथे मी आता कणिक मळून झाल्यानंतर ती 1 ते 1.5 तास मी तशीच बाजूला भिजत ठेवलेली होती. तर त्याच्यावरती झाकण ठेवून मी 1 ते 1.5 तास भिजत ठेवलेली होती. तर 1 ते 1.5 तासानंतर मी अशा प्रकारे त्याचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला लाटून घ्यायचे आहेत ते गोळे. तर इथे मी एक पळपूट लाटणं घेतलेलं आहे आणि पीठ न लावता आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. जर अशा प्रकारे ते चिटकत असेल तर इथे तेल लावून घ्यायचे. तर इथे मी तेल लावून घेते आणि तेलावर थोडं तेल लावून झाल्यानंतर तेलावरती आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं. तर जास्त आपल्याला पातळ लाटायची नाही आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे इथे मी लाटून घेतलेलं आहे आणि सुरीने इथे काप करून घेते. तर असे थोडे मोठे मोठे थोडे काप करून घ्यायचे आहेत.
तर काप तयार झाल्यानंतर एका बाजूला मी काढून ठेवते आणि दुसऱ्या गोळ्याचेही मी काप करून घेतलेले, गोळ्या लाटून मी काप करून घेतलेले आहेत. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत. तर 6-7 6-7 कापण्या मी अशा प्रकारे सोडून घेते आणि इथे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मस्त अशा आपल्या कापण्या फुगलेल्या आहेत आणि ह्या खूप मस्त लागतात आणि चवीलाही खूप टेस्टी असतात. तर अशा प्रकारे बघा इथे कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ते एकदा अशा प्रकारे कापण्या करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कापण्या कशा वाटल्या.